पाहायला मिळते. दरम्यान यावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना सवाल करत टीका केली आहे.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये एका महिन्यात पाच लाखांची घट झाली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये दोन कोटी शेहेचाळीस लाख लाभार्थी होते, मात्र जानेवारीत ही संख्या दोन कोटी एक्केचाळीस लाखांवर आली आहे. पासष्ट वर्षांवरील एक कोटी पाच लाख लाभार्थी योजनेच्या वयोमर्यादेच्या पलीकडे असल्यामुळे त्यांना वगळण्यात आलंय. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत सुमारे दोन लाख लाभार्थी ज्यांना मासिक पंधराशे रुपये मानधन मिळतंय त्यांनाही यातनं वगळण्यात आलंय. तर नमो शेतकरीमधून दरमहा एक हजार रुपये मानधन आहे, ज्यामुळे दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्यांना पाचशे रुपये मिळतील.
माझी Ladki Bahini Yojana याच्यामध्ये लाभार्थ्यांमध्ये घट कशामुळे झालेली आहे, थोडीफार जी घट झालेली आहे ते कशामुळे झालेली आहे की त्याच्यामध्ये नियम आहे की पासष्ट वर्षावरचं व्यक्ती चालणार नाही, फोर व्हीलर असलेली व्यक्ती चालणार नाही आणि अनावधानाने किंवा नजरचुकीने ह्या जर महिला भगिनी त्याच्यामध्ये आल्या असतील तर त्या कमी झालेल्या आहेत. जाणीवपूर्वक मुख्यमंत्री माझी Ladki Bahini Yojana थांबवण्याचा कुठेही हेतू हेतू नाही किंवा त्यातले लाभार्थी कमी होणार नाही.
हळूहळू बरेच लाडक्या बहिणी त्या योजनेतून गाळल्या जात. सरकारच्या तिजोरीत पैसे नाही आहेत, निवडणुका संपलेल्या आहेत, बहिणींनी मतं दिलेली आहेत, पंधरा पंधराशे रुपये तीन तीन महिन्याचे त्यांना पोचलेले आहेत, पण आता पैसे नाही आहेत. त्याच्यामुळे जेवढं त्यांना हे ओझं कमी करता येईल तेवढं ते करतील. नीती आयोगापासून अनेक वित्तीय संस्थांनी ह्या योजनेवरती आपलं म एकदम कठोर भाष्य व्यक्त केलं.